आज दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली होती. आपत्ती व्यवस्थापन कक्ष कार्यान्वित करण्यात आला. आजपासून पूर्ण क्षमतेने चोवीस तास दक्ष असणार आहे. सर्व संबंधित अधिकारी यांनी मान्सून परिस्थिती लक्षात घेऊन आजपासून सर्व उपाययोजना करण्यासाठी दक्ष राहण्याचे, विनापरवाना रजेवर जाणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर विना नोटीस कारवाई होणार असे आदेश माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी दिले. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील पंच्याण्णव टक्के नालेसफाई पूर्ण झाली आहे. त्यामध्ये प्रभाग समिती क्रमांक एक ते तीन मध्ये नालेसफाई पूर्ण झाली आहे. प्रभाग समिती चार मधील देखील काही भागातील नालेसफाई दोन दिवसात पूर्ण होते. नालेसफाईनंतर गाळ उचलण्यात आलाय. आजच नालेसफाईबाबत नोडल अधिकारी यांनी आपल्या नियुक्त भागातील नालेसफाई पुन्हा समक्ष पाहणी करून अधिक उपाययोजनांबाबत अहवाल सादर करणार. नालेसफाईबाबत कोणतेही हयगय अगर कसूर सहन केली जाणार नाही. धोकादायक इमारतीच्या बाबत आढावा घेण्यात आला. प्रभाग समिती क्रमांक एक मधील एक अतिधोकादायक इमारत पाडण्यात आली. उर्वरित इमारतींबाबत न्यायालयीन प्रकरणी शासन निर्णयानुसार कार्यपद्धती अवलंबून धोकादायक इमारत पाडण्यात येणार आहे. प्रभाग समिती क्रमांक दोन मधील धोकादायक सहा इमारती असून पाडण्याची कार्यवाही करण्यात येते. प्रभाग समिती तीन मधील पाच इमारतींबाबत कार्यवाही पूर्ण करण्यासाठी आल्या. प्रभाग समिती चार मधील सात अतिधोकादायक इमारतींबाबत नियोजन करण्यात आले. अतिधोकादायक इमारतींबाबत दक्ष राहावं. सदर इमारतीवर धोकादायक असल्याबाबत दर्शनी भागात बोर्ड लावणे आवश्यक आहे. धोकादायक इमारतींबाबत नियुक्त केलेल्या टीमकडून तपासणी करून कार्यवाही वेळेत पूर्ण करण्याची आहे. पोलीस यंत्रणेचे आवश्यकतेनुसार सहकार्य घेण्यासाठी सूचना दिल्या. विनापरवाना सत्तावीस होर्डिंग काढून टाकण्यात आली आहेत. यापुढे विनापरवाना होर्डिंगच्या मालकांवर गुन्हे दाखल करणे, अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. पूरपट्ट्यामधील बाधित होणारे रहिवाशी यांचे तात्पुरते निवारा, अन्य सोयी सुविधा याबाबत चर्चा होऊन सूचना दिल्या आहेत. पशुधनाबाबत देखील खबरदारी घेण्यात येणार. पूरपरिस्थितीत पूरबाधित क्षेत्रातील वाहनांचं पार्किंग याबाबत पोलीस यंत्रणा यांच्याशी समन्वय साधून पुढील सूचना देण्यात येणार आहे. पिण्याच्या पाण्यासाठी अडचण होणार नाही याबाबत उपाययोजना करण्यासाठी सूचना दिल्या. पूर ओसरल्यानंतर करावयाच्या उपाययोजनांबाबत सविस्तरपणे नियोजन करण्यात आलं. सदर बैठकीस अतिआयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त शिल्पा दरेकर, वैभव साबळे सर्व अधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.